श्री स्वामी समर्थ सर्वांना. हे माझ्या पाठीशी आहेत म्हणूनच सर्व काही छान आहे. हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या सर्वांचे माझ्या सासरच्या व्लॉगमध्ये. आलो आम्ही आमच्या घरी. आम्हाला यायला 4-5चीच वेळ झाली होती. कडक ऊन पडले होते. गच्चीवर सहजच फेरफटका मारायला गेले म्हणून पाहण्यात आले की अळूच्या वाणाची बऱ्यापैकी छान वाढ झाली होती. प्रवासात डोके दुखत होते म्हणून चहा करायला घेतला होता. संध्याकाळी बाहेरील वातावरण खूप छान झाले होते. सूर्य मावळतीला गेला होता. मला असे आभाळातील दृश्य पाहायला खूप आवडते. संध्याकाळची वेळ म्हणल्यावर देवाजवळ दिवा लावायला घेतला होता. दिव्यातील तेजाप्रमाणेच प्रत्येकाचे आयुष्य उजळत राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. एकीकडे जाऊबाईने लिंबू मिरचीचे काप करायला घेतले होते, कारण त्याचे लिंबू मिरचीचे लोणचे बनवायचे होते म्हणून. तर मी लगेच दुसरीकडे स्वयंपाकाला लागले होते. आज स्वयंपाकामध्ये तव्यावरील पिठलं बनवलं होतं, त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा केला होता. त्यानंतर सगळ्यांनी जेवण करून घेतले होते. थंडीही वाजायला लागली होती. आकाशातील चांदोमामाला टाटा बाय बाय करत आजचा दिवस संपवला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.